आपल्या परिसरातील ताजी update बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनतर्फे प्रभाग क्रमांक पंचवीस अभियंता नगर या ठिकाणी नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य असं आयोजन करण्यात आलंय. गेल्या नऊ दिवसांपासून मंडळाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. नवव्या दिवशी खानदेशी कलाकार सचिन कुमावत आणि पुष्पा ठाकूर यांनी उपस्थित राहून आपल्या गाण्यांच्या तालावर दांडिया प्रेमींना रंगतदार अशी साथ दिली. दररोज दांडिया राससाठी नागरिक उत्साहानं उपस्थित राहत आहेत. उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्यांना बक्षिसं देखील देण्यात आली आहेत. तसेच रोज उत्कृष्ट पेहराव करून येणाऱ्या दांडिया रसिकांना पन्नास बक्षिसांची हमी देण्यात आली आहे. महिलांसाठी लकी ड्रॉचं विशेष आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये पैठणी, चांदीचं नाणं, सोन्याचा necklace, T V, washing machine, cycle, A V bike यासारखी आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या भव्य दांडिया रास उत्सवाचं आयोजन किरण गाडे, गणेश अरिंगळे, निखिल आडे आणि अनिकेत कदम यांच्या वतीनं करण्यात आलंय, अशी माहिती गणेश अरिंगळे आणि किरण गाडे यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या वेळी साईनाथ गाडे, अमोल शेळके, हेमंत नेहेते, हर्षल सोमवंशी आदी उपस्थित होते. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सुरू असणाऱ्या या उत्सवामध्ये नाशिककरांनी कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींसह सहभागी होऊन या उत्सवाचा आनंद लुटावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.
अ, भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनच्या माध्यमातून हा खूप जोराचा नवरात्री उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतोय आणि आजच्या दिवशी म्हणजे तीस सप्टेंबरला या ठिकाणी मी सचिन कुमावत आणि पुष्पाजी ठाकूर आम्हाला दोघांनाही आमंत्रित करण्यात आलं. या मंडळाचे किंवा या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे ते गणेश भाऊ अरिंगाळे आणि अ, किरण भाऊ गाडे यांनी खूप मोठं भव्य दिव्य या ठिकाणी अ, आयोजन केलं आहे. या प्रभागातल्या महिला भगिनींसाठी रोज गरबा दांडिया या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीनं त्याचा अरेंजिंग केलं जातं आणि इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हा खानदेशी कलाकारांना या ठिकाणी बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनचं तसंच गणेश भाऊ अरिंगाळे आणि किरण भाऊ गाडे आणि सर्व कार्यकर्त्यांचं खूप मी मनापासून आभार व्यक्त करतो. खूप सुंदर धम्माल या ठिकाणी खानदेशी गाण्यांवर आज या महिला भगिनी करतायत, बच्चे कंपनी करतायत. अ, त्यांचं आमच्यावर असलेलं प्रेम, असलेला आशीर्वाद आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे आणि या प्रेरणेतून अजून आम्ही कलावंत अजून नाशिककरांसाठी, खानदेशकरांसाठी, महाराष्ट्रवासियांसाठी खूप सुंदर सुंदर नवीन गाणे येणाऱ्या काळामध्ये घेऊन येऊ. तर असंच प्रेम आमच्यावर, अ, किरण भाऊ गाडे, तुमचं आमच्यावर प्रेम राहू द्या, तुमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं प्रेम राहू द्या आणि इथे जमलेल्या माता भगिनींचा आमच्यावर आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.
जय खानपुली म्हणजे एक सेफली जागा वाटते मला, खूप छान वाटते. महिलांसाठी छान व्यवस्था केली, त्यासाठी मला खूप छान वाटते आणि त्यासाठी मी मनापासून आभार मानते की किरण दादांचं, की मला आणि सचिन सरांना बोल, गणेशजींचं पण मी ग गणेश गणेश भाऊंचं पण मी आभार मानते की त्यांनी आम्हा दोघांना बोलवलं, त्यासाठी मनापासून आभार. असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि येणाऱ्या वर्षाला पण आम्ही नक्की येऊ. <laughs>
प्रणित नई उमंग फाउंडेशनच्या वतीने आपण अ, ना भव्य असा दांडिया रास आपण अ, घेतला होता. त्या जनतेने, इथल्या प्रभागातल्या प प्रभाग क्रमांक पंचवीसच्या नागरिकांनी आम्हाला भरभरून असं प्रेम दिलं. अ, त्याबद्दल गणेश भाऊ असतील, किरण भाऊ गाडे असतील, मी कार्याध्यक्ष या नात्याने म- परिसरातील सर्व नागरिकांचे आभार मानतो.
बस जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशन दोन हजार पंचवीस दांडिया रासचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं आणि येत्या नऊ दिवसात या ठिकाणी बालगोपाल, महिला वर्ग या ठिकाणी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उत्कृष्ट असा या ठिकाणी मंडळाला प्रतिसाद दिला व भरभरून असं या मंडळाला प्रेम केलं. असंच प्रेम या ठिकाणी मंडळाला करत राहावं आणि येणाऱ्या दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि या पुढील काळात पण या ठिकाणी प्रभागात असलेले अनेक कार्यक्रम, उपक्रम असो, सामाजिक असो, राजकीय असो, अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपण तुमच्या स याच्या घेऊन येणार आहे. आणि आता येणाऱ्या पुढील काळात काही पण काम असो, आम्ही समाजाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यरत राहू, तत्पर राहू आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.